नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, आज आपल्या डाळिंब प्लॉटसाठी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडला. तेव्हापासून अशा प्रकारे ओला कुजवा, हा ओला कुजवा, करपा असेल, अशा प्रकारे डांबऱ्या आहे, त्या ह्याच्यासाठी आज आपण स्प्रे घेतो मित्रांनो. त्यासाठी आपण प्रथम हा रोको घेतलेला आहे. रोको हे आंतरप्रवाही बुरशीनाशक व फफूंदनाशक आहे. हे झाडाच्या आतमध्ये जाऊन चांगल्या प्रकारे काम करते. त्याच्याचबरोबर आपण हा कुमानिल घटक घेतलेला आहे मित्रांनो. कुमानिल कुमानिल हे फफूंदनाशक आहे. हे पण अतिशय प्रभावशाली औषध आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन अतिशय चांगलं आहे व चांगल्या प्रकारे <clears throat> त्याचा रिझल्ट पण मिळतो मित्रांनो. मित्रांनो, तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपल्या बागेमध्ये चांगल्या प्रकारे रिझ रिझल्ट आला आहे व कोणत्या गोष्टी डाळिंबा बागेसाठी आवश्यक आहेत त्या सर्व आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जाईल मित्रांनो. तसेच आपण जमिनीमधून ट्रायकोसोडो सोडलेला आहे मित्रांनो. आज हा स्प्रे आपण व वरती घेतोय व जमिनीतून ट्रायकोसोडो दिलेला आहे मित्रांनो. ह्या रोगासाठी ओला कुजवा व डांबरे या बुरशीसाठी जमिनीतून ट्रायकोसोडो व वरून आपण रोको कुमाणीला आज हा स्प्रे घेतलेला आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.